नमस्कार, मी माजी सैनिक धनराज मांडप्पा नोने. मी एक विवामार्टचा डिस्ट्रीब्युटर आहे. तर आज उदगीर येथे आलेलो आहे. अ, सरांना विवामार्ट कंपनीचे प्रोडक्ट दिले होते कांद्यासाठी. तर आज त्यांचीच जुबानी, त्यांच्याच तोंडून जाणूया सगळ्या गोष्टी. तर की प्रोडक्ट घेतल्याच्या नंतर जे वापर झाला शेतामध्ये, त्याच वापरामधून जो आलेला रिझल्ट आहे ते शेअर करतील. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं नाव परिचय द्या सर.
मी दिनकर पंढरीनाथ केंद्रे, मुक्काम पोस्ट कुमठा खुर्द, तालुका उदगीर. अ, कुमठा खुर्द येथे जी शेती आहे, शेतीमध्ये हा कांदा अ, उत्पादन ऊसामध्ये घेतलेला आहे. कांद्याचं उत्पादन हे ऊसामध्ये घेतलेलं आहे. ऊसामध्ये दोन महिने झालेलं कांदा लावून आणि त्याला अ, आपल्या विवामार्टच्या डेव्हलपर डेव्हलपरचा वापर केलेला आहे पहिल्या प्रथम पाण्यामधून, आणि त्याचबरोबर याची ह्याच्या देखील पाण्यामधून विवा किसान हे पाण्यामधूनच दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर अ, विवा किसान किंग ही देखील पाण्यामधून दिल्यामुळं कांदाही पोसलेला आहे. कांद्याबरोबर गहूही आलेला आहे आणि गव्हाबरोबर आता ऊसाच्या फुटवा देखील तशाच पद्धतीनं झालेला आहे. हे दोन महिन्याचंच पीक आहे कांदा.
चवीला चव छान आहे.
अशा पद्धतीने ह्याच्या ह्याच्या चवीमध्ये दुसऱ्या कांद्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे ह्या डेव्हलपरचा इतका त्याला गुण दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे गोडी आहे ते दुसऱ्या कांद्यामध्ये नाही. अशा पद्धतीचा कांदा, पातीची भाजी खायची आणि कांदाही खायचा, अशा पद्धतीनं अ, आपला विषमुक्त म्हणतो त्या पद्धतीनं हा कांदा त्या ठिकाणी पिकवण्यात आलेला आहे.
तर काय वाटतंय तुम्हाला, जे आतापर्यंत तुम्ही जी शेती करत होता रासायनिक पद्धतीची शेती आणि ह्या पद्धतीनं विवामार्ट एंटरप्राइजेसच्या माध्यमातून जे किसान ग्रोथ, किसान किंग आणि डेव्हलपर हे प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या मनाला समाधान की आहे का?
हे डेव्हलपर वापरण्यामुळे समाधान आहे, कारण एकही अ, सरकारी खताचा दाणा त्या पिकाला टाकलेला नाही, ऊसालाही नाही आणि अ, गव्हाला नाही आणि कांद्याला नाही. फक्त
म्हणजे तुम्ही हे वापर करून संतुष्ट आहात?
हे संतुष्ट आहे.
बरोबर.
ह्याच्यावरच आमचं उत्पादन घेणार आहोत हे पुढेही.
इ- ओके. इतर शेतकऱ्याला तुम्ही काय एक मेसेज देऊ शकताय सर तुम्ही?
हे दाखवून देत आहोत ना, प्रत्यक्ष खाऊनच चव बघून.
आता हे जे आहे पाहू शकता, आणखी वीस दिवस ते आणखी पंचवीस दिवस याला आणखी हार्वेस्टिंग काढण्याचा वेळ आहे वीस दिवसाचा. तर आज बघू शकताय ज्या पद्धतीनं विषमुक्त शेती आणि रोगमुक्त भारत याच माध्यमातून आम्ही हे चालतोय. तर आज हे बघू शकताय कांद्याची कशी एकदम बिलकुल मिरॅकल रिझल्ट दिसतोय असा, जो की किसान ग्रोथ, किसान किंग आणि डेव्हलपरच्या माध्यमातून हे एकदम मस्त चाललेलं आहे. तर आज ह्याच माध्यमातून सरांचं पण सांगण्याचं एकच व्यक्तिमत्व आहे की इतरही शेतकऱ्याने ह्या पद्धतीचं विषमुक्त शेती करावी आणि एकदम चांगल्या पद्धतीचं वा- खर्चही कम आणि उत्पादनही जास्त, म्हणजे दहा ते तीस टक्के खर्च कमी आणि दहा ते तीस टक्के उत्पादन जास्त या माध्यमातून होते. तर अ, सरांचं सांगणं तेच आहे, सगळ्यांनी वापरावं आणि आपल्या श- शेतामधील प्रोडक्शन जास्त वाढवावं. इथंच थांबतो. जय हिंद, जय विवामार्ट. Thank you very much.